आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण Pcod आणि PCOS <clears throat> म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम याविषयी माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Pcod म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम या परिस्थितीमध्ये अंडाशयात अपरिपक्व अंडी किंवा काही अंशी परिपक्व अंडी खूप मोठ्या प्रमाणात तयार होतात. कालांतराने या अंड्याचे सिस्ट तयार होतो. हा सिस्ट अंडाशयाचा बराचसा भाग व्यापून घेतो. या सिस्टमधून हार्मोन्सचा स्राव होतो. परिणामी मासिक पाळी अनियमित होते आणि असे झाल्याने संपूर्ण जीवनशैलीच तुमची बिघडून शरीरात इतरही विकार उद्भवतात. Pcod हा विकार जगभरात अनेक स्त्रियांमध्ये आढळतो. बदलती जीवनशैली, ताण, नैराश्य, लठ्ठपणा यामुळे स्त्रियांमध्ये हा विकार उद्भवतो. Pcod वाढल्याने वंध्यत्व येण्याची देखील शक्यता अधिक असते. यावर योग्य आणि वेळेत उपचार झाले नाही तर मधुमेह तसेच हृदयाचे विकार सुद्धा उद्भवतात. Pcod विकाराची काही लक्षणे आपण बघूयात. तर PCOD ची लक्षणे प्रत्येकामध्ये वेगवेगळी असतात. त्यामधील काही लक्षणे पुढील प्रमाणे आहेत. पहिले तर अनियमित पाळी, नेहमीच्या तारखेला पाळी न येणे किंवा नेहमीच्या तारखेपेक्षा खूप उशिराने पाळी येणे हे PCOD चे प्रकर्षाने जाणवणारे लक्षण आहे. अनेकदा काय होतं की पाळी 2 ते 6 महिने येत नाही, अशा वेळी तातडीने डॉक्टरांना दाखवणे अतिशय गरजेचे असते. PCODच्या महिलांना पाळी आल्यानंतर रक्तप्रवाह अधिक प्रमाणात होतो. तर नंतरच म्हणजे केस गळती. Pcod असणाऱ्या महिलांमध्ये डोक्यावरील केसांच्या गळतीचे प्रमाण जास्त आढळते. केसांची योग्यरित्या राखून सुद्धा केस गळती होते. Pcod असणाऱ्या महिलांमध्ये हार्मोन्सचे प्रमाण वाढल्याने डोक्याच्या मागच्या भागातले म्हणजेच भोरा असलेल्या भागातले देखील केस पुरुषांप्रमाणे गळू लागतात. त्वचेमधील बदल काय, तर असंतुलित हार्मोन्समुळे Pcod असणाऱ्या महिलांना चेहऱ्यावर, मानेवर तसेच पाठीवर पुरळ येण्याचे प्रमाण वाढते. तसेच मानेच्या मागच्या बाजूला, काखेत, खाजगी भागांमध्ये काळपटपणा जास्त जाणवतो. वजनात चढउतार होतो. Pcod असणाऱ्या महिलांमध्ये लठ्ठ असण्याचे प्रमाण अधिक महिलांमध्ये आढळून येते. वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असून सुद्धा वजन कमी होत नसेल तर हे नक्कीच PCOD चे लक्षण आहे. नंतर म्हणजे अतिरिक्त केसांची वाढ. वर सांगितल्याप्रमाणे Pcod असणाऱ्या महिलांच्या डोक्यावरील केसांची गळती होते, परंतु चेहऱ्यावर, पाठीवर, पोटावर, छातीवर केसांची अतिरिक्त वाढ होते. नंतरच आहे तीव्र डोकेदुखी. वारंवार डोकेदुखी किंवा अर्ध डोकेदुखीचा त्रास PCODच्या महिलांमध्ये आढळतो. प्रजनन प्रक्रियेत अडथळा. Pcod असणाऱ्या महिलांना गर्भधारणा करण्यात अडथळे येऊ शकतात.
नंतर आहे मधुमेह. PCOD असणाऱ्या महिलांना मधुमेह असण्याची शक्यता जास्त असते. ताण. PCOD असणाऱ्या महिलांना नैराश्य, तणाव मोठ्या प्रमाणात जाणवते. नंतरचं लक्षण म्हणजे PCOD नाही, आता आपण PCODचे उपाय बघूयात. PCOD बरा करण्यासाठी विशिष्ट औषधे बनलेली नाहीत, परंतु योग्य आहार घेतल्यास आपण PCOD वर नियंत्रण आणू शकतो. त्याच पद्धतीने ग्लायसेमिक इंडेक्स कमी असलेल्या पदार्थांचे सेवन करावे, जसं की धान्य, शेंगा, विविध प्रकारच्या बिया, फळं, प्रक्रिया न केलेले पदार्थ यांचे सेवन करावे. ओमेगा फॅटी ॲसिड असलेल्या माशांचे सेवन करावे. यामध्ये टुना मासा, सार्डिनल मासा, साल्मन मासा, बांगडा मासा या माशांचा समावेश करावा. डार्क चॉकलेटचे योग्य प्रमाणात आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने सेवन करावे. चांगले चरबीयुक्त पदार्थ, ऑलिव्ह ऑइल, सुकामेवा, बदाम, पिस्ता यांचे सेवन करावे. सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या जसे की पालक, शेवग्याचा पाला, ब्रोकोली, शेपू याचा समावेश आहारामध्ये समावेश असावा. कच्च्या फळभाज्यांचे सेवन करावे. जेवणाच्या आधी किंवा रिकाम्या पोटी करावे. कच्च्या फळभाज्यांमध्ये काकडी, गाजर, बीट, गोबी, पांढरा कांदा याचा समावेश होतो. दालचिनी, लवंग, हळद यासारख्या गरम मसाल्याचा समावेश देखील आहारात असावा. नियमित व्यायाम करावा आणि वजन नियंत्रणात ठेवावे. योगा केल्याने देखील ताणतणाव कमी होतो. PCODच्या महिलांसाठी अतिशय गरजेचे आहे. त्यामुळे PCOD असलेल्या महिलांनी व्यायामाकडे नियमितपणे लक्ष द्यावे, योगाभ्यास करावा असा सल्ला त्यांना दिला जातो. शक्य तितके पाणी पिऊन शरीराला पाण्याचा पुरवठा करावा, म्हणजे कायम हायड्रेटेड राहावे. PCODच्या महिलांनी काय टाळावे? तर उघड्यावरचे पदार्थ खाऊ नये, तेलकट तळलेले पदार्थ खाऊ नये, बर्गर, पिझ्झा यासारखे पदार्थ आणि मैदा असलेले पदार्थ खाऊ नये. जास्त साखर असलेले पदार्थ कमी करावे. साखरेच्या ऐवजी गूळ किंवा मधाचा वापर करावा. सोडा असलेले द्रव्य जसे की कोल्ड्रिंक्स असतात ना, कोल्ड्रिंक्स पिऊ नये. धूम्रपान आणि अल्कोहोलयुक्त पदार्थांचे सेवन करू नये. कॅफिनचे सेवन करू नये. लाल माशाचे सेवन करू नये. सतत एका जागी बसून राहणे टाळावे. PCODचे निदान कसे करावे? तर चेहऱ्यावरील, पाठीवरील, पोटावरील अतिरिक्त वाढलेल्या केसांवरून PCOD असल्याचे लक्षात येते असे आढळून आले आहे. आपल्या डॉक्टरांना त्वरित दाखवावे जर का तुमची मेन्स्ट्रुअल सायकल रेग्युलर नसेल तर.
रक्त तपासण्या आपल्या जवळच्या डॉक्टरांना विचारून PCOD साठीच्या रक्त चाचण्या तुम्ही करून घेतल्या पाहिजे, त्याचे निदान करावे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अल्ट्रासाऊंड असतं. PCODची लक्षणे दिसल्यास डॉक्टर पहिल्यांदा तुमचा अल्ट्रासाऊंड म्हणजे सोनोग्राफी करण्याचा सल्ला देतात. यातून अंडाशयातील सिस्टचा आकार लक्षात येतो किंवा अंडाशयात काय त्रास आहे याचा अंदाज येतो आणि PCODवर उपचार करता येतात आणि अल्ट्रासाऊंडवरच आपण निष्कर्ष काढतो. आणि सध्याच्या बदलत्या जीवनशैलीमुळे किंवा बैठ्या जीवनशैलीमुळे वय वर्ष 12 ते 51 वयोगटातील 100 पैकी 10 महिलांना तरी PCODचा विकार होतोच. या विकारामध्ये सुरुवातीला मासिक पाळी चुकल्याचे अनेक महिलांमध्ये दिसून येते. यावर योग्य उपचार न झाल्यास प्रजनन क्षमतेवर किंवा प्रजनन होण्यास सुद्धा अडथळे येऊ शकतात. योग्य आहार घेतल्यास आणि पूरक व्यायाम केल्यास तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधी उपचार घेतल्यास PCODच्या विकारावर नक्कीच तुम्ही नियंत्रण मिळवू शकता. एकदा नियंत्रण आणल्यानंतर पुन्हा वाईट जीवनशैलीचा अवलंब केल्यास PCODचा विकार तुम्हाला पुन्हा उद्भवू शकतो. त्यामुळे तुमच्या आहार विहारावर कायम तुम्ही सातत्य ठेवलं पाहिजे आणि PCOD हा आजार तुम्ही जर का रेग्युलर योग्य अभ्यास आणि व्यायाम केला तर PCOD नक्कीच तुमचा पूर्णपणे कमी होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.